नमस्कार मैत्रिणींनो, आज तुम्हाला मी खरवसाच्या वड्या दाखवणार आहे. पण ह्याच्यात एक म्हणजे हे चिकाच्या दुधापासून नाही तर आपल्या साध्या नॉर्मल दुधापासून केलेलं आहे. माझ्या मुलीला खरवस खायची खूप इच्छा झाली होती, इथं चिकाचं दूध मिळालं नाही म्हणून मी आज त्या केलेल्या आहेत. खरवसाच्या जवळ अगदी आलेल्या आहे, नव्वद टक्के खरवस म्हणायला हरकत नाही. कोल्हापूरमध्ये वगैरे बाहेर आपल्याला मिळतात त्या पद्धतीनं ह्या केल्या असतील असा माझा एक अंदाज आहे. पण आता तुम्हाला मी त्याच्यासाठी लागणारं साहित्य काय काय आहे तुम्हाला दाखवते. तर अगदी खरवसाच्या लागत गेलेली रेसिपी आहे. त्यासाठी फुल क्रीम दूध मी एक वाटी घेतलेले आहे. त्यानंतर घट्ट दही बांधून ठेवलेलं एक वाटी आहे. दूध पावडर अर्धा वाटी आहे, साखर पाऊण आहे आणि जायफळ एक घेतलेलं आहे, किसून घालण्यासाठी जायफळ घेतलेलं आहे. तर आपण आता इथं आता करायला सुरुवात करूया. पहिला एका भांड्यामध्ये मी इथं दूध एक वाटी दूध घेतलेलं आहे. त्यामध्ये अर्धा वाटी आपण दूध पावडर घेतलेली ती घालत आहे. अर्धा वाटीपेक्षा जराशी जास्त असली तरी चालेल, अर्धा वाटी पण बरोबर प्रमाण आहे. या प्रमाणातच करा, बघा तुम्हाला अगदी खरवसाच्या लगी जवळ जाणारी ही रेसिपी आहे. आता मिक्स झालेला आहे, आपण आता हे दही घालत आहे. मी दही काय केलं होतं, एक तासभर एका कपड्यामध्ये बांधून ठेवलं होतं. त्यातील सगळा पाण्याचा अंश खाली पडला आहे आणि घट्ट दही आहे. घट्ट दही या रेसिपीला लागणार आहे. आता ते पण आपण छान मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण इथं साखर घालूया. ती पण साखर विरघळतोपर्यंत आपण मिक्स करूया. सगळी साखर विरघळली पाहिजे अशा रीती आपण आता हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. साखर पण विरघळली आहे, सगळे पदार्थ एकजीव झालेले आहेत. तर आपण हे काय करूया, एका केकच्या टीनमध्ये मी घालून घेत आहे. तुम्ही कुठलंही पातेलं घेतलं तरी चालेल. खरवस करण्यासाठी जे तुम्ही काय नेहमी वापरत असाल त्यामध्ये घाला चालेल. मी इथं केकच्या टीनमध्ये घातलेली आहे. तर आपण यानंतर ना याच्यावरती वेल आपण जे जायफळ घेतलेलं आहे ते खिसूया. जायफळ खिसून आधी ठेवलेले त्याची चव वेगळी असते, पण ऑल टाइम टाइम खिसलेली टेस्ट वेगळी येते. तर आपल्या आता हे तयार झालेलं आहे. आता आपण शिजवण्यासाठी ठेवायचं आहे. तर मी तर कुकरमध्ये स्टँड ठेवून त्यामध्ये पाणी घालून घेतलेलं आहे. त्याला उकळी आल्यानंतर ना आता हे आपण जे भांड आहे खरवसाचं त्यामध्ये ठेवूया. वीस मिनिट आपण हे ठेवायचं आहे. कुकरचं झाकण शिट्टी काढून ठेवायचं आहे. तुम्ही असंच जरी उकळायला ठेवलं तरी चालतं, एखादं बुट्टीमध्ये घालून.
कढईत घालून. तर हे बघा, चमच्याच्या साहाय्याने बघूया आपण आता. चमच्याला ते लागत नाही किंवा म्हणजे पातळ नाही आहे, जराशी घट्टसर कन्सिस्टन्सी आलेली आहे त्याची. आपण ते आपण आता बाहेर काढून घेऊया. आपण हे आता बाहेर काढलेल्या त्या फ्रीजमध्ये एक दोन तास सेट करण्यासाठी ठेवूया. गरम हे काढायचं नाही. हे बघा, सेट झाल्यावरती हलत नाही आहे, अगदी सेट झालेलं आहे आपलं. आता आपण याच्या वड्या पाडून घेऊया. छान अगदी वड्या ह्याच्या मऊ, तुम्हाला कट करताना दिसत असेल, अगदी मऊ छान होतात. माझ्या मुलीला खूप खरवस खावं खावं वाटत होतं, पण आमच्या इथं चिकाचं दूध मिळत नाही. कोल्हापूरमध्ये असेल तर आपण लगेच जाऊन मार्केटमधून घेऊन आलो असतो किंवा इतर ठिकाणी आता बाहेर वड्या मिळतात त्या अशाच केलेल्या असतील, कारण की कायम चिकाचं दूध मिळणं हे कठीण आहे. हे बघा आता वड्या बघा किती छान अगदी मस्त तयार झालेल्या आहेत. आपण एक एक वड्या सगळ्या ह्याच्यात काढून घेऊया. मैत्रिणी करून पहा, हे पोरांना खूप आवडेल, मोठ्या लोकांना सुद्धा आवडेल. आणि कुठून पाहताय रेसिपी नक्कीच कमेंट सेक्शनमध्ये मला सांगा आणि सबस्क्राईब करा चॅनल, लाईक्स करा, व्हिडिओ बघितला की लाईक करा तुम्ही नक्की. ह्या बघा आता आपल्या खरवसाच्या ह्या वड्या तयार झाल्यात. आपण मिल्क पुडिंगसुद्धा म्हणू शकतो याला. अगदी खरवस नाही जर म्हटलं तर मिल्क पुडिंगसारखं परत हे आपण खाऊ शकतो. तयार झालेल्या आहेत हे आपल्या, नक्की करून पहा. धन्यवाद.